जय भीम, जय संविधान. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त इकडे जो बोर्ड दिसतो याच्यावरती आम्ही सगळ्यांनी स्व इच्छेने स्वाक्षरी केलेल्या आहेत. त्याच्या मागचा मुद्दे असे आहेत की बोधगया महाविहार कायदा 1949 रद्द करावा, तसेच बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांच्या सोबत घेऊन बौद्धांच्या स्वाधीन करावे, हा याच्या मागचा उद्देश असून आम्ही आमच्या स्वाक्षरी केलेल्या आहेत. तरी ह्याच्यासाठी बऱ्याच लोकांनी आज जयंतीनिमित्त स्वाक्षरी करावी ही आमची नम्र विनंती. जय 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 भीम, जय संविधान, जय भारत.
द्या नारा आता.
मुक्त करो, मुक्त करो.
बौद्ध विहार मुक्त करो.
अरे मुक्त करो, मुक्त करो.
बौद्धगया मुक्त करो.
आज सविनय जय भीम आणि 134वी आंबेडकर जयंतीच्या सर्व माझ्या बौद्ध उपासक उपासकांना आंबेडकर जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देते. आणि आज जी सह्याची मोहीम दिलेली आहे की जो कायदा आहे की भारत स्वतंत्र पूर्वीचा जो कायदा आहे 1949 हा रद्द करून महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं आणि जे हे कार्य उभा केलेलं आहे बाळासाहेब आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर आणि त्यांच्या कार्याला आमचा पूर्ण पाठिंबा राहील. आणि महाबोधी विहार त्या ब्राह्मणाच्या ताब्यातून काढून हे बौद्धांच्या ताब्यातच मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी कितीही मोठा लढत द्यावा लागला तरी आम्ही बौद्ध बांधव तिथं कमी पडणार नाहीत आणि ते बौद्ध महाबोधी विहार आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, याची सर्व सरकारने हे नोंद घ्यावी. आणि हे ब्राह्मणांनी सुद्धा हे आता बास करावं की कारण आज जे मंदिर आहे ते मंदिरं हिंदूंच्या ताब्यात आहेत, मस्जिद आहेत ते मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, चर्च आहेत ते ख्रिश्चनच्या ताब्यात आहे. मग आमचं महाबोधी विहारच का ब्राह्मणाच्या ताब्यात आहे? तर तेव्हा 1949चा कायदा रद्द करून महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, त्याच्यासाठी हा लढा आम्ही यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम आणि परत एकदा आंबेडकर जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देते आणि जय भीम.
मुक्त करो, मुक्त करो.
महाबोधी विहार मुक्त करो.
मुक्त करो, मुक्त करो.
महाबोधी विहार मुक्त करो.